Chhagan Bhujbal यांनी आज विधानसभा निवडणुकीत मतदान करून आपला हक्क बजावलाय. भुजबळ यांनी सकाळीच मतदान केंद्रावर हजेरी लावली आणि शांततेत मतदान प्रक्रिया पूर्ण केली. मतदानानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
त्यामुळे आनंद आहे.
हो. नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी.
हो, दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे.
हो.
हां, काही प्रॉब्लेम नाही आहे.
राज्यभराचं काय चित्र वाटतंय सकाळपासून आपण?
राज्यभरामध्ये सुद्धा ज्या एकूण जे मी माहिती घेतो आहे, माहिती 100% गव्हर्नमेंट बनवणार आहे.
काही कुठे साहेब काही अनुचित प्रकार वगैरे काही कळतंय आपल्याला?
आता काय क्वचित कुठे काय कुठे काय हे चालतंच.
हो हो.
काय पण फार मोठा अनुचित प्रकार काही घडल्याचं अजून तरी कुठे काही म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही आणि बाहेर सुद्धा असं काही लक्षात आलेलं दिसत नाही.
काही ठिकाणी EVM मशीन्समध्ये बिघाड झाला आहे, मतदारांना ताटकळत उभं राहावं लागतं.
हा, तर ते आता शेवटी शेवटी या मशीन्स आहेत आणि या किती हजार किती लाखो मशीन्स असतील, त्याच्यामध्ये काही मशीन्समध्ये जे इलेक्ट्रॉनिक म्हटल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर मध्येच माईक पण बंद पडतो. काय एवढं सगळी तयारी करून सुद्धा आता एवढं तर ते लाखो मशीन्स असतात, काही वेळेला चुकीचं त्याचं हँडलिंग होतं.
परत आहे ना.